नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की एकदा पंचकर्म केल्यानंतर पुन्हा पंचकर्म करावेच लागते का, किंवा पंचकर्म केल्यानंतर शरीराला सवय होऊन जाते आणि पंचकर्म करावेच लागते. असे बरेच गैरसमज पंचकर्माबद्दल, आयुर्वेदाबद्दल मैत्रिणींच्या मनामध्ये नि निर्माण झालेले असतात. त्याबद्दलचा आज हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. प्रोसिजर करण्यामध्ये थोडासा वेळ होता म्हणून या वेळामध्ये हा व्हिडिओ बनवावासा वाटला, म्हणून तुमच्यासमोर हे ज्ञान सांगत आहे. एक छोटंसं उदाहरण देते. जसं की शरीरात आपण रात्री झोपतो, सकाळी उठल्यानंतर रोज आपण ब्रश करतोच की नाही, शरीरात झालेली घाण आपल्याला काढावीशी वाटतेच की नाही, किंवा रोज आपल्याला स्वच्छ राहावंसंच वाटतं, रोज आपण आंघोळही करतो. म्हणजे काय, तर आपण शरीराचा मळ रोजच्या रोज काढायची आपल्याला लहानपणापासून सवय, किंवा काढणं म्हणजे किंवा स्वच्छ राहणं. जसं शरीर बाहेरून स्वच्छ आणि सुंदर आपल्याला असावं वाटतं, तसं आतमध्येही शरीरामध्ये भरपूर जंतू, भरपूर जर्म्स आणि त्यांचं वास्तव्य, वेगवेगळे आजार, ह्यांचं हे जे जर तुकारामांच्या शब्दात सांगायचं झालं तर हे शरीर किती घाण आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आतून शरीर जे जरी वरतून तोंड आपलं दिसत असेल, आपण मेकअप लावून किंवा हे करून आपण वरतून स्वच्छ दिसत असू, तरी आतून बरीच घाण जमा असते शरीरामध्ये आणि ती एक विशिष्ट अंतराने, विशिष्ट वेळेनंतर आपल्याला ती काढणं गरजेचं असतं, म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन करणं गरजेचं असतं. याबद्दलही समाजामध्ये अनेक गैरसमज असतात. मग कुणी ताक पिऊन पंचकर्म करतं, कुणी डायरेक्टली येतं आमच्याकडे, मॅडम पंचकर्म करायचं आहे, म्हणजे ना त्यांना ऋतूचा समज असते, ना त्यांच्या स्वराच्या स्वतःच्या शरीराची माहिती असते आणि डायरेक्ट आम्हाला माहीत आहे पंचकर्म केलं की शरीर छान होतं आणि आम्हाला पंचकर्म करायचं आहे. मैत्रिणींनो, असं अजिबात नसतं. जे डॉक्टर पंचकर्म तुमचं करणार आहेत त्यांना तुमच्या शरीराचा अभ्यास करून तुम्ही किती पथ्य पाळू शकता, तुम्ही किती जीवनशैली फॉलो करता याचा विचार करून पंचकर्म करावे की नाही याचा निर्णय घ्यावा लागतो. हे पंचकर्म केल्यानंतर सुद्धा तुम्ही किती दिवस पथ्य पाळता, जर तुम्हाला पथ्य पाळून जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर निश्चितच तुम्ही दरवर्षी तुम्हाला पंचकर्म करायची गरज नाही. तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष तुमचं शरीर निरोगी राहील. तुम्हाला उशिरा, तुम्ही जर नियमितपणे उशिरा उठाल, तुम्ही रात्री जागरण कराल, मोबाईलचा अतिवापर कराल, ज्याप्रमाणे तुमच्या शरीरामध्ये घाण असते त्याप्रमाणे तुमच्या मनामध्ये सुद्धा घाण म्हणजे जे काही विकार असतात ते विकार तुमच्या मनामध्ये घर करतात आणि त्यामुळे सुद्धा स्ट्रेसमुळे सुद्धा बरेच आजार होतात. मग हे सगळं तुम्हाला मॅनेज करायचं असेल तर आपण पंचकर्म करायला सांगतो. पंचकर्म जेव्हा आपण करतो तेव्हा शरीराच्या शुद्धीबरोबर मनाची शुद्धीसुद्धा घडत असते. शरीराची शुद्धी झाल्यानंतर म्हणजे जे आपण इथं पंचकर्मामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रोसिजर्स असतात त्याच्यामध्ये अंतर्मुख होण्यास आपण प्रवृत्त होतो किंवा शिकतो. अंतर्मुख जेव्हा आपण होतो एखाद्या गोष्टीमुळे तेव्हा आपल्याला जाणीव होते आपल्या शरीरात असलेल्या घाणीची आणि ती नियमितपणे काढण्याची. बरं, मग हे नियमितपणे काढणं का गरजेचं आहे? कारण जसा जसा ऋतू बदलतो, आता बघा, आता हा ऋतुसंधीचा काळ आहे, बऱ्याच जणांना वाढलेल्या धुळीमुळे किंवा वाढलेल्या उन्हामुळे कफाचा त्रास व्हायला लागलेला आहे, सर्दी खोकला तापाचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे काय होतंय की ऋतू बदलला की आपलं शरीर थोडंसं ॲडजस्ट होण्यासाठी तयार होत असतं. पण आपल्याला ते आजार वाटतात, आपण नको ते मेडिसिन्स घेतो. तुम्ही एकदा पंचकर्म केल्यानंतर जर तुम्हाला विदाऊट मेडिसिन राहायचं असेल किंवा जेव्हा तुम्ही आजारी पडाल तेव्हा जर तुम्ही आयुर्वेदिक औषधी घेऊन जर शरीराची इम्युनिटी स्ट्रॉंग केली तर तुम्ही जास्तीत जास्त काळ निरोगी राहू शकाल आणि विदाऊट पंचकर्म तुम्ही निरोगी राहू शकाल. पण जर का तुम्ही पथ्यही नाही पाळायचं म्हणाल, जंक फूडही खात राहाल आणि मग म्हणाल की आयुर्वेदामध्ये नियमितपणे पथ्य करावे, आयु आयुर्वेदामध्ये नियमित पथ्य पण पाळावं लागतं आणि पंचकर्म पण करावं लागतं, तर हा चुकीचा गैरसमज आहे तुमचा. म्हणजे जर तुम्हाला पाळायचं नसेल तर तुम्हाला पंचकर्म करावंच लागेल नियमितपणे, आणि जर तुम्ही पाळलं तर तुम्ही तीन वर्ष पाच वर्ष जो जोपर्यंत तुमच्याच्याने शक्य आहे तोपर्यंत तुम्ही ते पुढे ढकलू शकता. काही काही आजार असे असतात की ज्यांना तर नियमितपणे पंचकर्म लागतं. आता विशिष्ट जेव्हा एक साधं उदाहरण देते, जेव्हा सहा सात वर्षानंतर आपल्याला गर्भधारणा राहते, शरीरशुद्धी केल्यानंतर गर्भधारणा राहते, तुमची व्यवस्थित ट्रीटमेंट घेतल्यानंतर गर्भधारणा राहते तुम्हाला, आणि मग तुम्हाला छान बाळ होतं, बाळ दोन अडीच वर्षाचं होतं, म्हणजे निसर्गाने तुम्हाला एक वरदान दिलं आहे आई होण्याचं. मग तुम्हाला बाळ झाल्यानंतर विशिष्ट दोन अडीच वर्षाचं बाळ झाल्यानंतर परत तुम्हाला गर्भधारणा राहिल्यानंतर आपण काय करतो, आपल्याला तेव्हा नको असतं. आधी कष्टाने राहिलेलं बाळ आपल्याला त्याची जर किंमत असेल तर, किंवा मग आपले जे काही आजूबाजूला आपले रिलेशन्स असतात याचा पण विचार करावा लागतो. म्हणजे पंचकर्म म्हणजे नुसतं मेडिसिन्स किंवा फक्त आयुर्वेदिक औषधी आणि घेणं आणि निरोगी राहणं असं नाही आहे. त्याला तुमचा पूर्ण तुमचं बिहेवियर, तुमची वैचारिक शक्ती, तुमचे सा समाजातील नात्यांशी संबंध या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे काही छोट्याशा कारणांवरून मग तुम्ही काय करता, बाळ सांभाळायला कोणी नाही, त्याची केअर करायला कोणी नाही, आमची कॅपॅसिटी नाही, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे काय करतो आपण, टर्मिनेट करतो. आणि मग मी माझ्या डोळ्यासमोर अशा काही एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत की जेव्हा निसर्ग तुम्हाला देऊ बघतो तेव्हा तुम्ही नाही म्हणता आणि मग आठ दहा वर्षांनी तुम्हाला वाटतं की बाळ व्हावं. अशा गोष्टींमध्ये काय असतं मग, अशा गोष्टींमध्ये तुम्ही काय करता, तिथे टर्मिनेट केल्यानंतर तुमचा पाळी जाण्याचा सुद्धा धोका उद्भवतो, तो तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करता. म्हणजे मग त्यानंतर जे तुम्हाला शरीरावर तुम्हाला जे काही यातना भोग भोगाव्या लागतात त्याचे पडसाद पुढे खूप दूरवर पडू शकतात. मग परत तुम्ही आयुर्वेदाकडे येणार की मॅडम पहिल्या वेळेस आयुर्वेदाने राहिलं होतं आणि मग आता परत आम्हाला पंचकर्म करायचं आहे आणि परत आम्हाला गर्भधारणा ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही ह्या कितीमध्ये चुका करत गेलात, त्या चुका तुम्ही प्रत्येक वेळेस नजरेआड करत गेलात, मग त्याचे परिणाम कुठे ना कुठे होणार की नाही. असंच असतं. हे मी जस्ट उदाहरण दिलं कारण माझ्याकडे त्या पद्धतीचे पेशंट जास्त असतात. असंच इतरही असतं की एकदा पंचकर्म केल्यानंतर पेशंट बिनधास्त होतो आणि येऊन परत सांगतातही, मी the दही खाल्लं, मी आंबट खाल्लं, मी हे खाल्लं, मी उशिरा उठलो, मी रात्री जागलो, मला काही त्रास नाही झाला, पंचकर्म केला तेव्हापासून मी बाहेरचं पण खायला लागलो, मला काही त्रास नाही झाला. पण ते खाऊन खाऊन अपथ्य करून करून जे शरीरावर पडसाद पडतात त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे तुमच्या शरीरावरती परत आजार उत्पत्ती होऊ शकते.
ऋतू बदलतोय, कोविडसारखे आजार येत आहेत, नवीन नवीन अँटीबायोटिक्सची निर्मिती होते, तुम्ही जे काही औषधी घेताय वेगवेगळ्या पद्धतीचे त्याने शरीरावर वाईट परिणाम होतात आणि नाव कोणाचं खराब होतं? पंचकर्माचं. परत तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय याच्यावरही खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. तुम्हाला जरी माहीत आहे पंचकर्म चांगलं आहे, पण मग तुम्ही जाऊन मला पंचकर्म करायचं आहे आणि मग तुम्ही अशी डिमांड केल्यानंतर समोरचा तुम्हाला ठीक आहे, समोरचाही जर एखादा डॉक्टर असेल की त्याने तुम्हाला करून दिलं पंचकर्म, तुमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कारण तुम्हाला डॉक्टरांसमोर हे ट्रान्सपरंट राहणं गरजेचं असतं. तुम्हाला होणारे त्रास, तुम्ही घेत असणारे विविध गोळ्या औषधी, तुमचे व्यसन इथपासून डॉक्टरांना सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं. त्या जर माहिती नसतील तर त्या पंचकर्माचे तुमच्या शरीरावर चुकीचे परिणाम घडून येतात आणि हे चुकीचे परिणाम घडून आल्यामुळे तुम्ही नाव म्हणजे खराब नाव तुम्ही पंचकर्माला ठेवता किंवा आयुर्वेदाला ठेवता. म्हणून आयुर्वेदामध्ये पथ्य पाळणंही तेवढंच गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये तुमच्या शरीराचे जे काही जीवनशैली, आयुर्वेद ही जीवनशैली आहे, हे फक्त एक विशिष्ट कर्म नाही आहे किंवा एक विशिष्ट चिकित्सा पद्धती नाही. याला तुम्हाला जगणं बदलावं लागतं, जगायला शिकावं लागतं आणि जगणं तुम्ही शिकलात, ही जीवनशैली बदललीत तुम्ही की तुम्हाला मग त्यानुसार आजार कमी व्हायला लागतात आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढून जीवनशैलीही नीट राहून तुमची प्रगतीही व्हायला लागते. आयुर्वेदाचा स्वीकार करा, निरोगी जीवनशैली जगा, पंचकर्माची भीती बाळगू नका, पंचकर्म काय ते समजून घ्या आणि गैरसमज दूर करा. धन्यवाद.